आणि मेडिकलच्या बाबतीत राज्य सरकार वेगवेगळ्या माध्यमातून मदत करते आणि आम्ही आता आपल्या आई तुळजाभवानी मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून क्राऊड फंडिंगचा एक निर्णय घेतोय. तुम्हाला आठवत असेल की मी सांगितलं होतं की ज्यांची जमीन खरडून गेली आहे, शासन जे आहे ते एका लेवलपर्यंत मदत करतं, परंतु दुरुस्त करायला खूप पैसे लागतात. आता देखील शासन मर्यादित स्वरूपामध्ये जरी 3 लाख हेक्टरी असलं तरी सर्वदूर शेतकऱ्यांना मदत होऊ शकणार नाही. त्याचबरोबरीने तुम्ही म्हटलं तसं एखाद्या विद्यार्थ्याच्या फीसचा मोठा प्रश्न निर्माण झाला, सरकारकडनं काही मदत होईल, परंतु आम्ही क्राऊड फंडिंगच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये एक काम हाती घेतलंय, त्याला थोडासा वेळ लागतोय, परंतु आपल्या आई तुळजाभवानी मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून आईचे जे भाविक आहेत त्यांनी एकमेकाला मदत करणं अपेक्षित आहे. म्हणजे मला मदतीची गरज असेल तर मी मंदिर ट्रस्टला कळवेन की अशी अशी अडचण झाली आहे, मला मदतीची गरज आहे. मग प्रशासन ठरवेल की ती त्यांची मागणी योग्य आहे का, आणि मागणी जर योग्य असेल तर क्राऊड फंडिंगच्या द्वारे आपण भाविकांपर्यंत पोचू की हा व्यक्ती या या कारणामुळे अडचणीत आहे आणि तुम्ही त्यांना मदत करू इच्छित असाल तर आमच्या माध्यमातून, क्राऊड फंडिंगच्या माध्यमातून तुम्ही ती मदत करू शकता. आणि असे खूप मोठ्या संख्येने लोक आहेत ज्यांना मदत करायची आहे, परंतु कशी करू, कुठे करू माहीत नसतं. तर आपण आपल्या मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून ती एक प्रक्रिया राबवायचं ठरवलं आहे.